नमस्कार, आज आपण बनवतोय खजुराची अतिशय पौष्टिक अशी वडी. त्यासाठी आपण पॅनमध्ये तूप घालून घेत आहोत आणि त्यामध्ये खजूर घालून घेतोय. मी हे अर्धा किलो खजूर घेतलेले आहे आणि यातल्या बिया काढून गरम पाण्यामध्ये आपण 5 ते 10 मिनिटं हे भिजवून ठेवले होते, त्यामुळे ते छान असे सॉफ्ट होतात. तर आपण हे कढईमध्येच पॅनमध्ये छान असं परतत घेणार आहोत आणि परतत असतानाच आपण हे स्पूनने असं मॅश करून घेणार आहोत. त्यामुळे छान असं भाजूनही होतं आणि आपलं मॅश करत करत छान असं सॉफ्ट होतं आणि बारीक होतं. तर तुम्ही हे असं मिक्सरलाही फिरवून घेऊ शकताय, पण हे असंच अख्खं आपण भाजत घेतल्यामुळे पूर्ण असं सगळीकडे छान असं भाजून होतं आणि त्याची चवही छान होते आणि टिकायलाही मदत होतं. तर असं आपण कढईला सुटलं म्हणजे आपलं छान असं परतून झालेलं आहे. असं आता असं कढईला सोडायला लागलंय, तूप सुटतंय, तर आपलं छान असं परतून झालेलं आहे. आणि आपण छान भाजल्यामुळे वडी 2 ते 3-4 दिवस अशी टिकायलाही मदत होते. हे बघा, आता असं तूपही सुटतंय आणि कढईचं सुटतंय म्हणजे आपली झालेलं आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्सचे जाडं भरडं असं आपण मिक्सरला फिरून घेतलं आहे. तर यामध्ये तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल ड्रायफ्रूट्स असतील ते घालू शकताय. मी यामध्ये बदाम, काजू, पिस्ता, अक्रोड आणि पंपकिन सीड्स घातलेले आहेत. आता आपण डिशला तूप लावून घेतलंय. त्यामध्ये आता हे आपण परतून घेतलेलं मिश्रण ओतून घेऊयात आणि याच्या अशा छान असं थापून घेऊ. याला थंड व्हायला साईडला ठेवून घेऊ द्या. पूर्ण सेट झाल्यावरच आपण याच्या वड्या कापून घ्यायच्या आहे. तर खजुरामध्ये भरपूर असे फायदे आहेत. तर यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम असल्यामुळे आपल्या हाडांसाठी उपयोगी आहे. लोह भरपूर प्रमाणात असल्यामुळे ॲनिमियामध्ये उपयोगी आहे. मधुमेहींसाठी चांगला आहे. त्यांनी मर्यादित प्रमाणात जर खाल्लं तर खूप चांगलं आहे. यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम असल्यामुळे आपल्या हृदयाचं आरोग्य सुधारतं आणि रक्तदाबही नियंत्रित राहतो. त्यामुळे आपल्या आहारात खजूर आपण असायलाच हवा. हे बघा, आता आपण अशा वड्या आपण करून घेतल्या.
अशा प्रकारे आपले खजूरवडी तयार झाली आहे. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.